काय त्रास तुम्हाला?
मणक्याचा इथं मग गॅप सांगितलेला आहे.
बरं बरं इकडे या, इथे याच्यावर बसा. या इकडे.
एम आर I काढलेला आहे. आता इथं नस दाबल्यासारखी वाटते ती.
अच्छा. बरं बरं किती दिवसापासून त्रास आहे?
आता आज दहावा अकरावा दिवस आहे.
अकरा दिवस. बरं बरं डॉक्टर उपचार केले ते?
नाटा म्हणून डॉक्टर आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि साहेब सरांकडे
अच्छा अच्छा अच्छा.
साडेबारा हजाराचं इंजेक्शन दिलेलं आहे इथं पण.
कमरेमध्ये मणकेमध्ये दिलं जाऊन.
अरे हे कशामुळे झालं होतं?
काय मला काम माझ्या मणकेमध्ये थोडंसं गॅप होता पहिल्या अगोदर,
हे ते
हं, हं.
पण फरक मी शेतामध्ये काम केलं, जास्त होऊन गेलं ते.
असं असं झोपा झोपा.
त्या नळ्या पसरवल्या ना शेतात पाणी.
ते टेबल नस जातं.
असं असं वर केलं दुखतंय का?
आता कमी अजून अजून आता काही नाही.
हा पाय पुढं इकडं.
आ, इथं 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 आणि चालतात ना इथं.
नाही, आत्ता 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 इकडं.
आता इथं इथं.
आता उचलताय का?
हो, उचलतो.
असं उचलता येते पहिले?
नाही, उचलता येत नव्हतं.
उचलताच येत नाही.
आता उचलता यायला लागलं.
बरं, लोटा दरवाजा लोटा तुमच्या आता.
काठी नको देऊ द्या.
हं. काय वाटतंय?
बरं वाटतंय का?
एकदम बरं वाटतंय.
एकदम बरं.
हो, पंच्याहत्तर ऐंशी नऊशे नव्वद टक्का.
ऐंशी नव्वद टक्का.
थोडंसं मामुली खालका पडतो फक्त.
बरं बरं बरं.
बाहेर
हां. हं.
औषध ठणका लागला पाय.
हां.
आतापर्यंत ठणका लागून गेला असता. काहीच काहीच नाही.
असं का?
आता काय नाही दुखणं.
काहीच नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही.
बरोबर. आता किती टक्के वाटतं फरक?
नव्वद टक्के वाटतंच आहे.
नव्वद टक्के.
बुधवार तर बुधवार आठ नऊ
हं.
जे उभं राहता येत नव्हतं.
दहा.
चांगले चांगले एम डी डॉक्टरकडे वीस वीस हजार रुपयाचं एक एक इंजेक्शन दिलेलं आहे त्यांना, पण एक रुपयाचा बी गुण पडला नाही.
फरक नाही पडला काहीच.
सगळं फरक नाही.
शेवट हे युट्यूबवर बघितल्यानंतर आम्हाला हे खात्री करून घ्यायची होती म्हणून आम्ही इथे आलो आणि प्रत्यक्ष आम्ही स्वतः बघतोय.
यूट्यूबवर.
तो काठी आम्ही स्वतः त्याला आणलं,
हं. हं.
तरुण आणलं.
सार सारा देऊन आणलं
दर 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 मला दर
ठीक आहे, काठी.
आणि.
दर जात नव्हतं.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला, एक वेळ गणपत मावळ पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या.